काँग्रेस प्रवक्ते अतुल लोंढेंविरोधात नागपूरच्या पोलीस स्टेशनमध्ये भाजपकडून तक्रार दाखल करण्यात आली आहे. लोंढेंनी कोरटकर प्रकरणातील आरोपी प्रशिक पडवेकर हा मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात काम करतो असं वक्तव्य केलं होतं. या विरोधात नागपुरात भाजपनं आक्रमक होत लोंढेंवर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. अमरावती जिल्हा वकील संघाच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया सुरू आहे. उद्यापासून मतमोजणीला सुरुवात होतीये. या निवडणुकीत अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, ग्रंथालय सचिव आणि कार्यकारी सदस्यपदांसाठी चुरशीची लढत पाहायला मिळाली आहे. यावर्षी उन्हाचे चटके होळीच्या आधीपासूनच जाणवायला लागले. यवतमाळ जिल्ह्यात उन्हाची दाहकता वाढली आहे. तापमान दिवसेंदिवस वाढतंय. नागरिक उकाड्यानं हैराण झालेत.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
वाशिमच्या कारंजा तालुक्यातील कामरगावात पाईपलाईन फुटल्यानं हजारो लिटर पाणी वाया गेलंय. ग्रामपंचायतीच्या दुर्लक्षामुळे पाणी वाया गेल्याचा आरोप केला जातोय. गावात पाणी टंचाईमुळे 3 दिवसांनी पाणी पुरवठा होतो. त्यात पाईपलाईन फुटल्यानं ग्रामस्थ त्रस्त आहेत.